नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड. रायगड किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. सह्याद्री पर्वतांच्या रांगांमध्ये महाड या रायगड जिल्ह्यातील ठिकाणापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर रायगड हा किल्ला वसलेला आहे. हा एक गिरिदुर्ग प्रकारचा किल्ला आहे. रायगड किल्ला दख्खन पठारावरील सर्वात मजबूत किल्ल्यांपैकी एक आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगात असलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून आठशे वीस मीटर म्हणजेच दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. सदरील किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. रायगड या किल्ल्याचे प्राचीन नाव रायरी असे होते. युरोपचे लोक रायगड किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत होते. जिब्राल्टरचे ठाणे जितके अजिंक्य तितकाच रायगड किल्ला देखील अजिंक्य व दुर्गम होता. या दुर्ग दुर्गेश्वराला पंधरा विविध नावांनी संबोधले गेले आहे. सोळाशे छप्पन्नमध्ये रायरी म्हणजेच रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. रायगड किल्ल्यावरून आपण लिंगाणा, राजगड, तोरणा, मकरंदगड, प्रतापगड, वासोटा आणि कोकण दिवा हे किल्ले पाहू शकतो. रायगड हा किल्ला शत्रूच्या दृष्टीने खूपच मजबूत होता. या किल्ल्यापासून समुद्र देखील जवळ होता. रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजधानीसाठी ही जागा निवडली.
छत्रपती शिवाजी महाराजांचे मुख्य अभियंता हिरोजी इंदुलकर यांनी रायगडसह विविध इमारती आणि वास्तूंचे बांधकाम केले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या ह्या किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोचे मानांकन मिळाले आहे. पाचाडचा जिजाबाईंचा वाडा. पाचाडमधील जिजाऊंचा वाडा हा रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात आहे. जिजाबाईंना गडावरची थंड हवा सहन होत नसल्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठी पाचाड या गावी एक मोठा वाडा बांधला. या वाड्यात जिजाबाईंना बसण्यासाठी एक खास दगडी आसनही होते. या आसनाजवळच पायऱ्यांची एक उत्तम विहीर होती, ज्याला तक्क्याची विहीर असे म्हणतात. पाचाड येथे राजमाता जिजाऊ महासाहेबांची समाधी आहे. समाधीच्या चौथऱ्यावर हाती तलवार घेतलेला जिजाऊ महासाहेबांचा अर्धपुतळा स्थापन करण्यात आला आहे. रायगडावर जाण्याचे मार्ग. रायगडावर जाण्यासाठी एकूण तीन वाटा आहेत. नाणे दरवाजा, चित्त दरवाजा आणि रोपवे या तीन मार्गांनी आपण गडावर जाऊ शकतो. किल्ल्यावर जाण्यासाठी अंदाजे एक हजार चारशे पस्तीस पायऱ्या चढून जावे लागते. चित्त दरवाजाच्या मार्गाने जाताना खूप लढा बुरुज लागतो. या बुरुजाच्या शेजारी चित्त दरवाजा आहे, पण हा दरवाजा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. चित्त दरवाजाने गेल्यावर नागमोडी वळणे घेत गेलेल्या रस्त्याने पुढे गेल्यावर मदार मोर्चा हे ठिकाण लागते. या मोकळ्या जागेत टोकाशी दोन पडक्या इमारती दिसतात. त्यापैकी एक पहारेकऱ्यांची जागा असून दुसरे धान्याचे कोठार आहे. या ठिकाणी एक प्रचंड तोफही दिसते. येथून पुढे गेल्यावर खडकात खोदलेल्या तीन गुहा दिसतात.
दुसरा पायी मार्ग म्हणजे नाना दरवाजा किंवा नाणे दरवाजा. या दरवाजास दोन कमानी आहेत. नाणे दरवाजा याचाच अर्थ लहान दरवाजा. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरच्या मे महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडन याच दरवाजाने आला होता. रायगडावर जाण्यासाठी आपण रोपवेचा देखील पर्याय निवडू शकतो. रायगड रोपवे हा सातशे पन्नास मीटर म्हणजेच दोन हजार चारशे साठ फूट लांबीचा आणि चारशे मीटर म्हणजेच एक हजार तीनशे फूट उंचीचा हवाई ट्रॉमवे आहे, जो आपल्याला जमिनीपासून किल्ल्यावर काही मिनिटात सुखरूप पोहोचवतो. महादरवाजा. महादरवाजाला दोन भव्य बुरुज आहेत. यातील एक बुरुज पंच्याहत्तर फूट तर दुसरा बुरुज पासष्ट फूट उंचीचा आहे. महादरवाजाच्या बाहेरील अंगास वर दोन्ही बाजूस दोन सुंदर कमळाकृती कोरल्या आहेत. दोन बुरुजांमधील हा दरवाजा वायव्य दिशेस तोंड करून उभा आहे. शत्रूपासून किल्ल्याचे रक्षण करण्यासाठी या दरवाजाकडे जाणाऱ्या मार्गाची रचना यू आकाराची करण्यात आली आहे. महादरवाजातून आत आल्यावर पहारेकऱ्यांच्या आणि संरक्षकांच्या खोल्या दिसतात. महादरवाजापासून उजवीकडे टकमक टोकापर्यंत तर डावीकडे हिरकणी टोकापर्यंत तटबंदी बांधलेली आहे. चोरदिंडी. महादरवाजापासून उजवीकडे टकमक टोकापर्यंत जी तटबंदी जाते, या तटबंदीवरून चालत गेल्यास जिथे ही तटबंदी संपते त्याच्या थोडे अलीकडे बुरुजामध्ये ही चोरदिंडी बांधलेली आहे. बुरुजाच्या आतून दरवाजापर्यंत येण्यासाठी येथे पायऱ्या आहेत.
हत्ती तलाव. महादरवाजातून थोडे पुढे आल्यावर हत्ती तलाव दिसतो. गजशाळेतून येणाऱ्या हत्तींच्या स्नानासाठी व पाणी पिण्यासाठी या तलावाचा उपयोग केला जात असे. गंगासागर तलाव. हत्ती तलावापासून काही अंतरावर गंगासागर तलाव आहे. महाराजांच्या राज्याभिषेकानंतर सप्तसागर व महानांची आणलेली तीर्थे याच तलावात टाकली गेली, म्हणूनच या तलावाचे नाव गंगासागर तलाव असे पडले आहे. रायगडावरील स्तंभ. गंगासागर तलावाच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे दिसतात, त्यांना स्तंभ म्हणतात. जगदीश्वराच्या शिलालेखामध्ये ज्या स्तंभांचा उल्लेख केलेला आहे ते हेच स्तंभ असावेत. पूर्वी हे स्तंभ पाच मजले होते असे म्हटले जाते. पालखी दरवाजा. स्तंभाच्या पश्चिमेस भिंत असलेल्या भागातून एकतीस पायऱ्या बांधलेल्या दिसतात. त्या पायऱ्या चढून वर गेल्यास पालखी दरवाजा लागतो. या दरवाजातून किल्ल्यात प्रवेश करता येतो. मेना दरवाजा. रोपवेच्या मार्गाने गडावर गेल्यास मेना दरवाजाने किल्ल्यात प्रवेश करता येतो. मेना दरवाजाच्या उजव्या हातास जे अवशेष दिसतात ते राण्यांचे महाल आहेत. राणी महाल. मेना दरवाजातून आत गेल्यानंतर राणी महाल लागतात. राणी महालांची संख्या सहा आहे. राणी महालात आपल्याला मोठे स्नानगृह, शयनकक्षाचे अवशेष पाहायला मिळतात. हे सर्व राणी महाल राजवाड्याच्या पाठीमागे आहेत. राजभवन. राणी महालाच्या समोर डाव्या हातास दासदासींसाठी असलेल्या घरांचे अवशेष दिसतात. या अवशेषांच्या मागे दुसरी जी समांतर भिंत आहे त्या भिंतीच्या मध्यभागी जो दरवाजा आहे तेथून बालेकिल्ल्याच्या अंतर्भागामध्ये प्रवेश केल्यानंतर जो प्रशस्त चौथरा लागतो तेच महाराजांचे राजभवन आहे.
राजभवनाचा चौथरा शहाऐंशी फूट लांब व तेहतीस फूट रुंद आहे. खलबतखाना किंवा रत्नशाळा. राजभवनापासून जवळ आणि स्तंभाच्या पूर्वेकडे असलेल्या मोकळ्या जागेत एक तळघर आहे. त्याला रत्नशाळा किंवा खलबतखाना असे म्हटले जाते. गुप्त बोलणी करण्यासाठी हा खलबतखाना असावा असे म्हटले जाते. राजसभा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जेथे झाला ती जागा म्हणजे महाराजांची राजसभा होय. राजसभा दोनशे वीस फूट लांब आणि एकशे चोवीस फूट रुंद आहे. याच ठिकाणी पूर्वेकडे तोंड केलेली सिंहासनाची जागा आहे. याच ठिकाणी बत्तीस मणांचे सोन्याचे सिंहासन होते. सभासद बखर म्हणते, तख्त सुवर्णाचे बत्तीस मणांचे सिद्ध करवले, नवरत्ने अमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाचे रत्ने जडाव केली. नगारखाना. सिंहासनाच्या समोर जे भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. नगारखान्यातून पायऱ्या चढून वर गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवर असतो. बाजारपेठ. नगारखान्याकडून डावीकडे उतरून आले की समोर जी मोकळी जागा दिसते तो होळीचा माळ. या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा बसवलेला आहे. पुतळ्यासमोर जे दोन रांगांमध्ये भव्य अवशेष दिसतात तीच गडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ. बाजारपेठेच्या दोन रांगांमध्ये प्रत्येकी बावीस दुकाने आहेत. या दुकानांचे बांधकाम जवळपास छाती एवढ्या उंचीवर आहेत. त्या काळात घोड्यावरून व पालखीतून बाजार करण्याची पद्धत असल्याने ही दुकाने उंचीवर बांधण्यात आली आहेत. मध्यभागी वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. समोर दुकान, मध्यभागी माल ठेवण्यासाठी खोली व मागे राहण्यासाठी खोली अशी या दुकानाची रचना आहे.
दोन रांगांमधून जवळजवळ चाळीस फूट रुंदीचा रस्ता आहे. ही बाजारपेठ आजही हुबेहूब जशीच्या तशी आहे. शिरकाई देऊळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूस जे छोटेसे देऊळ दिसते ते शिरकाई देवीचे मंदिर आहे. शिरकाई देवी ही गडावरील मुख्य देवता आहे. शिर्के हे पाचव्या शतकापासून गडाचे स्वामी होते. त्यांची आठवण देणारी गडस्वामिनी शिरकाई देवीचे मंदिर गडावर आहे. जगदीश्वर मंदिर. बाजारपेठेच्या खाली एक उतार आहे. उतारावर ब्राह्मणांची वस्ती होती. या ठिकाणाहून थेट महादेवाचे म्हणजेच जगदीश्वराचे मंदिर दिसते. हे मंदिर दीडशे बाय दीडशे फूट आकाराचे आहे. मुख्य मंदिर चाळीस बाय चोवीस फूट आकाराचे असून त्याची उंची अंदाजे वीस फूट आहे. मंदिराचे बांधकाम अत्यंत सुबक व देखणे आहे. मंदिरासमोरच नंदीची भव्य आणि सुबक अशी मूर्ती आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर भव्य सभामंडप लागते. मंडपाच्या मध्यभागी एक मोठा कासव आहे. गाभाऱ्याच्या भिंतीस हनुमानाची भव्य मूर्ती दिसते. मंदिराच्या आत शिवलिंग आहे. जगदीश्वर मंदिराची पहिली पायरी, ज्यावर रायगडाचे वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरलेले आहे, त्या लहानशा शिलालेखात सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इटळकर असे लिहिलेले आहे. या दरवाजाच्या उजव्या बाजूस भिंतीत एक सुंदर शिलालेख दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. जगदीश्वर मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपतींचे अकाली निधन झाल्यानंतर त्यांचे दहन जगदीश्वराच्या मंदिरासमोर झाले. या स्थळी एक चिरेबंदी अष्टकोनी समाधी बांधली गेली. महाराजांच्या समाधीच्या उजवीकडे दारुगोळा कोठार आणि बारा टाके आहेत.
कुशावर्त तलाव. होळीच्या माळापासून उजवीकडील वाट कुशावर्त तलावाकडे जाते. तलावाजवळ महादेवाचे छोटेसे देऊळ दिसते. वाघ दरवाजा. कुशावर्त तलावाजवळून घळीने उतरत वाघ दरवाजाकडे जाता येते. दूरदर्शीपणाचे धोरण ठेवूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी महादरवाजाशिवाय हा दरवाजा बांधून घेतला. या दरवाजाने वर येणे जवळजवळ अशक्य आहे, परंतु दोर लावून खाली उतरता येते. टकमक टोक. बाजारपेठेच्या समोरच्या भागातून खाली उतरून टकमक टोकाकडे जाता येते. जसजसे टोकाकडे जावे तसतसा रस्ता निमुळता होत जातो. उजव्या हाताला सरळ तुटलेला दोन हजार सहाशे फूट खोल कडा आहे. टोकावर वारा प्रचंड असतो व जागाही कमी असल्याने गोंधळ न करता सावधानता बाळगावी लागते. या ठिकाणावरून गुन्हेगारांचा कडेलोट केला जाई. हिरकणी टोक. गंगासागर तलावाच्या पश्चिमेस जी चिंचोळी वाट जाते ती हिरकणी टोकाकडे जाते. हिरकणी टोकाशी संबंधित हिरकणी गवळणीची एक कथा सांगितली जाते. गडावरील दरवाजे बंद झाल्यामुळे हिरकणी ही गवळण याच कड्यावरून खाली उतरली होती. महाराजांनी या ठिकाणी बुरुज बांधले व त्या बुरुजाला हिरकणीचे नाव दिले. या बुरुजावर काही तोफाही ठेवलेल्या दिसतात.
अश्मयुगीन गुहा. पाचाड खिंडीतच रायगडाच्या विरुद्ध दिशेस अवघ्या चार ते पाच मिनिटाच्या चढणीवर एक गुहा आहे. तिला वाघबीळ गुहा किंवा नाचणटेपाची गुहा असे म्हणतात. जगातील इतर सर्व गुहांपेक्षा या गुहेची रचना पूर्णपणे वेगळी आहे. पाचाड खिंडीतून येथे वर चढून आले की गुहेचे एक तोंड दिसते. या तोंडातून आत गेले की समोर येणारे दृश्य अचंबित करणारे आहे. दोन गोलाकृती प्रचंड भोके पलीकडील बाजूस आहेत. तिथवर गेले की पाचाडचा भुईकोट किल्ला, पाचाड गाव व पाचाडपासून ते पाचाड खिंडीपर्यंत येणारा रस्ता व्यवस्थितपणे दिसतो. मित्रांनो, इतिहासाची साक्षी देणारा रायगड किल्ला आज एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे, जिथे पर्यटक किल्ल्याच्या ऐतिहासिक, स्थापत्यशास्त्रीय आणि सांस्कृतिक महत्त्वाचा अनुभव घेतात.